कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीडच्या केसमध्ये दोन जे अधिकारी होते ज्यांच्यावर सह आरोपी करा अशी मागणी जी आम्ही वारंवार केली होती, म्हणजे पहिले म्हणजे rajesh patil, जे 29 नोव्हेंबरला जेव्हा खंडणीची मागणी झाली होती विष्णू चाटेंच्या ऑफिसमध्ये आणि टोळीबरोबर जे अधिकारी उपस्थित होते ते rajesh patil आणि prashant mahajan, जे अनेक वेळा आरोपींना पदोपदी मदत करत होते, एवढंच नाही तर ते तिरंगा रेस्टॉरंटमध्ये देखील उपस्थित होते, असे prashant mahajan हे दोन्ही अधिकारी आज जज बरोबर होळी खेळताना दिसत आहेत असे मला काही मेसेजेस आणि एक व्हिडिओ देखील आला. ते बघून मला अतिशय म्हणजे काय बोलावं असा प्रश्न पडला, कारण हे अतिशय गंभीर आहे की जजेस म्हणजे न्यायाधीशांकडनं आपल्याला एका पद्धतशीर वागण्याची अपेक्षा असते आणि म्हणजे त्यांना एक मॉडेल कोड ऑफ कंडक्ट असतं, त्याच्यातल्या 2-3 ओळी म्हणजे 4 पानाचा एक कोड ऑफ कंडक्ट आहे, त्यातल्या 2-3 ओळी मला मुद्दाम वाचून दाखवायच्या आहेत की न्यायाधीशांकडनं न्यायिक कार्यालयाची प्रतिष्ठा राखणे, निष्पक्षता राखणे, न्यायिक जीवनाच्या मूल्यांचा पुनर्रचना आणि इतर संबंधित मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केल्याप्रमाणे निष्पक्ष कारवाई सुनिश्चित करणे हे अपेक्षित आहे. आणि त्याच्यात न्यायाधीशांनी न्यायालयात आणि बाहेर नैतिक वर्तनाचा सर्वोच्च मानांक राखला पाहिजे अशी अपेक्षा आहे. कारण कसं आहे की आता ही सुनावणी जी इतकी गंभीर आहे ती त्यांच्या समोर असताना त्यांच्याकडनं अशी अपेक्षा होती की त्यांनी हे जे अधिकारी आहेत ज्यांच्यावर सह आरोपी करा अशी आमची मागणी असताना त्यांच्याबरोबर धूळ म्हणजे होळी खेळणं हे मला असं वाटतं कुठेतरी खूप चुकलंय. आणि मी आता मागणी करणार आहे लॉ अँड ज्युडिशरीकडे की मी त्यांच्यावर प्रश्नचिन्ह आता मी उपस्थित नाही करत, पण in all fairness in law यांच्याकडनं ही सुनावणी मूव्ह करून दुसऱ्या एखाद्या जजकडे देण्यात यावी अशी मागणी मी लॉ अँड ज्युडिशरी आणि प्रिन्सिपल जज या दोघांकडे करणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.